राज्याचा करता पुरता देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय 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 हाय.
आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्राला भेडसावणाऱ्या गंभीर समस्येशी निगडीत आहे. मुंबईतील आझाद मैदान सध्या गाजत आहे आणि याचं कारण आहे विनाअनुदानित खासगी शाळांमधील शिक्षकांचं तीव्र आंदोलन. हे शिक्षक आपल्या हक्कांसाठी, आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आणि शिक्षण व्यवस्थेच्या भवितव्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी पाठिंबा दिला आहे. आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांना थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलण्याची विनंती केली आहे. तर सुप्रिया सुळे यांनी याला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बोट दाखवलं आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी, शिक्षकांच्या मागण्या, राजकीय नेत्यांच्या भूमिका आणि या प्रकरणाचं भवितव्य याबद्दल आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. महाराष्ट्रातील विनाअनुदानित खासगी शाळांमधील शिक्षक गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या हक्कांसाठी लढत आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी 8 जुलै 2025 रोजी आझाद मैदानावर हजेरी लावली. शिक्षकांशी संवाद साधताना त्यांनी आंदोलनाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला. आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांना भावनिक आवाहन केली, ताई तुम्ही अजितदादांना सांगा, सगळं त्यांच्या हातात आहे, बहीण सांगेल तर भाऊ नक्कीच ऐकेल. यावर सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केले की अजित पवार अर्थमंत्री असले तरी सरकारच्या निर्णय प्रक्रियेचा केंद्रबिंदू देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याशिवाय कोणताही निर्णय होऊ शकत नाही.
जातो, मी स्वतः घेऊन जाते, मीटिंग करते. पवार साहेब आज रायगडला आहे, ते परत उद्या तुमच्या डेलिगेशन मधले काही लोक चव्हाण सेंटरला पवार साहेबांची गाठ घालून देते. आणि नाही झाला प्रश्न सुटला तर विधान भवनवरचा मोर्चा सुप्रिया सुळे पुढाकार घेईल. ही आज असेल. आज शांततेच्या मार्गाने, आज शांततेच्या मार्गाने चर्चेला बसूया. तर तुमच्या परवानगीने तुमची परवानगी घेऊन तुमचे 2-3 लोक घेऊन मी स्वतः विधान भवनला जाते आणि तिथून तुम्हाला फोन करते.
Supriya Sule यांनी शिक्षकांना उद्यापर्यंत आंदोलनात सहभागी राहण्याचं आश्वासन दिलं. त्या म्हणाल्या, मी उद्या तुमच्यासोबत दिवसभर आंदोलनात असेन. याशिवाय मी आमदार रोहित पवारांना फोन करून विधान भवनात हा विषय मांडण्यास सांगितलं आहे. मी स्वतः 2-3 शिक्षकांना घेऊन विधान भवनात जाईन आणि सरकारशी चर्चा करेन. तसेच उद्या मी शरद पवार साहेबांची तुमच्याशी भेट घालून देईन. सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका करताना म्हटलं, शिक्षकांना आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरावं लागणं ही सरकारची शर्मेची बाब आहे. यशवंतराव चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचा पाया घातला, पण आज शिक्षकांचं असं हाल होत आहेत. सरकारला शिक्षकांच्या सुखदुःखासाठी वेळ नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने लढू, पण मागण्या मान्य होईपर्यंत थांबणार नाही. त्यांनी शिक्षकांना एकजुटीने लढण्याचा सल्ला दिला आणि आंदोलनाला राजकीय रंग न देण्याचं आवाहनही केलं. या कहाणीने उपस्थित शिक्षक भावूक झाले आणि सुप्रिया सुळे यांनी या शिक्षकांना धीर देताना त्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी स्वतःच्या कार्यालयातून मदत देण्याचं आश्वासनही दिलं. सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणात थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. त्या म्हणाल्या, अजित पवार अर्थमंत्री आहे, पण सरकारचा खरा चेहरा आणि निर्णय प्रक्रियेचा केंद्रबिंदू फडणवीस आहे. शिक्षकांच्या मागण्यांवर अंतिम निर्णय त्यांच्याच हातात आहे. यामुळे सगळ्यांचं लक्ष आता फडणवीस यांच्यावर वळलं आहे. आता जाणून घेऊया शिक्षकांचा मोर्चा का होत आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत ते. शिक्षकांनी मोर्चे काढले आहे कारण शाळांना सरकारकडून कोणतीही आर्थिक अनुदान मिळत नाही आणि याचा थेट परिणाम तिथे काम करणाऱ्या शिक्षकांच्या जीवनावर होतो. कमी वेतन, अनियमित वेतन, सामाजिक सुरक्षा योजनांचा अभाव आणि नोकरीची अनिश्चितता यामुळे हे शिक्षक त्रस्त आहेत. गेल्या काही वर्षात शिक्षकांनी अनेकदा आंदोलनं, मोर्चे आणि उपोषणं केली, पण त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. याच पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वयक संघाच्या नेतृत्वाखाली 8 आणि 9 जुलै 2025 रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठं आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. या आंदोलनात राज्यभरातील हजारो शिक्षक सहभागी झाले आहेत. आंदोलनाचे समन्वयक यांनी सांगितलं, आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सरकारला आमच्या मागण्यांची जाणीव करून देत आहोत. सरकारने अनुदान देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण अद्याप पुरवणी मागण्या विधानसभेत मांडण्यात आल्या नाहीत. आता आम्हाला आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी पुढे सांगितलं की 8 आणि 9 जुलै रोजी राज्यातील सर्व विना अनुदानातील शाळा बंद राहतील आणि शिक्षक आझाद मैदानावर एकत्र येऊन आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवतील.
आंदोलनाची तीव्रता पाहता मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावर कडक बंदोबस्त ठेवला आहे. शिक्षकांनी शांततेच्या मार्गाने आपला निषेध नोंदवला असला तरी त्यांचा संयम आता संपत चालला आहे. आम्ही शिक्षक आहोत, समाजाला घडवणारे, पण आमच्याच मुलांना दोन वेळेचं जेवण मिळत नाही, ही सरकारची लाज आहे, आंदोलक शिक्षकांनी असे म्हटले. विनाअनुदानित शिक्षकांच्या मागण्या केवळ आर्थिक नाहीत, तर त्या शिक्षण व्यवस्थेच्या सुधारणांशी आणि शिक्षकांच्या सन्मानाशी निगडीत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहे. सर्वप्रथम पूर्ण अनुदानाची अंमलबजावणी. विनाअनुदानित शाळांना त्वरित 100% अनुदान द्यावं, जेणेकरून शिक्षकांना नियमित आणि योग्य वेतन मिळेल. मग सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ. शिक्षकांना पेन्शन, ग्रॅज्युटी, वैद्यकीय विमा आणि भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF यांसारख्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मग नोकरीची स्थिरता. शिक्षकांना कायमस्वरूपी नोकरीची हमी द्यावी, ज्यामुळे त्यांच्यावरील अनिश्चिततेचं सावट दूर होईल. मग शिक्षण धोरणात सुधारणा. विना अनुदानित शाळांच्या समस्यांना कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ठोस धोरण आखावं. मग पाचवं म्हणजे वेतन थकबाकीची त्वरित पूर्तता. अनेक शिक्षकांना वर्षानुवर्ष वेतन थकलेलं आहे, ही थकबाकी त्वरित द्यावी. मग सहावं आणि शेवटचं म्हणजे शिक्षकांच्या रिक्त जागा भरणे. विना अनुदानित शाळांमधील रिक्त जागांवर त्वरित भरती करावी, जेणेकरून शिक्षणाचा दर्जा सुधारेल. या मागण्यांवर सरकारने आतापर्यंत ठोस पावले उचललेली नाहीत. शिक्षकांचं म्हणणं आहे की सरकार शिक्षणाला प्राधान्य देत असल्याचं सांगतं, पण प्रत्यक्षात शिक्षकांच्या हक्कांकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही समाजाचा पाया आहोत, जर आम्हालाच न्याय मिळाला नाही तर उद्याच्या पिढीचं काय होणार, असा सवाल आंदोलक शिक्षकांनी उपस्थित केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी शिक्षण क्षेत्रात सुधारणांबाबत आश्वासने दिली आहेत. 2023 मधील एका पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं होतं की विना अनुदानित शाळांच्या समस्यांवर सरकार गांभीर्याने विचार करत आहे. यासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. पण आंदोलकांचं म्हणणं आहे की या समितीचा अहवाल अद्याप समोर आलेला नाही आणि सरकारची आश्वासने केवळ कागदावरच राहिली आहेत. या प्रकरणाला राजकीय रंगही लागला आहे. सुप्रिया सुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वाद पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यापूर्वी सुप्रिया सुळे यांनी फडणवीस यांच्यावर कायदा सुव्यवस्था, शेतकरी आत्महत्या आणि इतर मुद्द्यांवर टीका केली आहे.
2023 मध्ये सुप्रिया सुळे यांनी फडणवीस यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी केली होती, कारण मंत्रालय झेपत नाही असा आरोप त्यांनी केला होता. दुसरीकडे जयकुमार गोरे प्रकरणात फडणवीस यांनी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप लावले होते. त्यांनी दावा केला होता की या प्रकरणातील आरोपी सुप्रिया सुळे यांच्या संपर्कात होते. यावर सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं की मी नेहमी पत्रकार आणि लोकांशी संपर्कात असते, पण मी कोणतीही फाईल फॉरवर्ड केलेली नाही. माझं जीवन पारदर्शक आहे आणि मी चौकशीला तयार आहे. या राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे शिक्षकांचं आंदोलन अधिक चर्चेत आलं आहे. आता प्रश्न आहे की सरकार या आंदोलनाला कसं समोर जाणार आणि शिक्षकांच्या मागण्या कधी पूर्ण होणार? आंदोलकांनी आपलं आंदोलन आणखी तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. संजय डावरे यांनी सांगितलं, आम्ही केवळ आर्थिक मदतीसाठी नाही तर आमच्या सन्मान आणि हक्कांसाठी लढत आहोत. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही विधान भवनापर्यंत मोर्चा काढू. शिक्षकांनी आंदोलनाची पुढील रणनीती आखली आहे. सर्वप्रथम 10 जुलैपर्यंत आंदोलन तीव्र करणं. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यभरातील शिक्षक मुंबईत एकत्र येतील. मग शांततेचा मार्ग. शिक्षकांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू केलं आहे, पण त्यांनी सरकारला इशारा दिला आहे की त्यांचा संयम आता संपत चालला आहे. मग दुसरं म्हणजे सामाजिक माध्यमांचा वापर. शिक्षक सोशल मीडियावर हॅशटॅग शिक्षक हक्क अभियान हा हॅशटॅग वापरून आपला आवाज बुलंद करत आहे. या आंदोलनामुळे शिक्षण क्षेत्रातील अनेक दिग्गजांनीही शिक्षकांना पाठिंबा दिला आहे. शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर संजय पाटील यांनी सांगितलं, विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांचं योगदान मोठं आहे. जर त्यांना योग्य सुविधा मिळाल्या नाही तर शिक्षणाचा दर्जा खालावेल. सरकारने याकडे तातडीने लक्ष द्यावं. शिक्षक हा समाजाचा पाया आहे. विनाअनुदानित शाळांमधील शिक्षक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करतात, तरीही ते विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाचं पालनपोषण करणं त्यांना अवघड जात आहे. शिक्षकांचा हा लढा केवळ त्यांच्या स्वतःच्या हक्कांपुरता मर्यादित नाही, तर तो महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्थेच्या भवितव्यासाठी आहे. जर शिक्षकांनाच सन्मान आणि योग्य सुविधा मिळाल्या नाहीत तर त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांवर होणार आहे. समाज आणि सरकार यांचं याबद्दलचं उत्तरदायित्व काय आहे, हा प्रश्न आता उपस्थित होतो. मुंबईच्या आझाद मैदानावर विना अनुदानित शिक्षकांचा लढा सुरू आहे आणि याला सुप्रिया सुळे यांच्यासारख्या नेत्यांचा पाठिंबा मिळाला आहे. आंदोलकांनी अजित पवार यांच्या मार्फत मागण्या मान्य करवण्याची विनंती केली असली तरी सुप्रिया सुळे यांनी थेट Devendra Fadnavis यांच्यावर बोट दाखवला आहे.
आता सरकार या आंदोलनाला कसं समोर जाणार आणि शिक्षकांच्या मागण्या कधी पूर्ण होणार हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. शिक्षण हा देशाचा पाया आहे आणि शिक्षकांना त्यांचा हक्क मिळाला तरच हा पाया अधिक मजबूत होईल. बाकी तुमचं काय मत या पूर्ण मोर्चावर? तुमच्या मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.